नमस्कार, माझे नाव गोपीनाथ यशवंत घुगे, राहणार तळेगाव. माझा शिमलाचा प्लॉट दीड एकरचा आहे. ह्याच्यामध्ये अर्ध्या प्लॉटमध्ये आयसीएलचे खते आणि अर्ध्या प्लॉटमध्ये माझ्या हिशोबाने वापरलेले आहे. तर सुरुवातीला मी डोसमध्ये अर्ध्या प्लॉटमध्ये पॉलिसल्फेट वापरलेले आहे, अर्ध्या प्लॉटमध्ये माझ्या पद्धतीने मॅग्नेशियम ते वापरलेले आहे. आणि मी पहिली ड्रिचिंग ही सात पन्नास सातची टाकलेली आहे आयसीएलची आणि ह्या साईडला माझ्या पद्धतीने टाकलेली आहे. फव फवारणीतून मी स्टार्टर, बुस्टर आणि ॲक्वामरीन पण वापरलेले आहे. त्याचे तदनंतर वाढीच्या अवस्थेला पंधरा दिवसानंतर बारा सहा बावीसची ड्रिचिंग केलेली आहे एक, आणि या साईडला माझ्या हिशोबाने टाकलेलं आहे. तदनंतर या साईडला पण मॅकफॉस दिलेले होते आणि या साईडला झिरो बावन्न आणि कॅल्शियम दिलेले होते. काही मला आयसीएलचे ग्रेड वापरल्यानंतर झाडामध्ये काळोखी, पेऱ्याचे अंतर आणि वजनामध्ये खूप डिफरन्स वाटला. कारण जे खत आपण देतो आयसीएलचे त्याने काळोखी पण असते, त्याच्यात मग विथ मायक्रोटन पण जाता आणि वजन पण खूप छान आलेले आहे त्या ग्रेडनं मालाला. मी अर्ध्या प्लॉटला आयसीएलची ग्रेड पूर्ण वापरलेले आहे आणि आय अर्ध्या प्लॉटला माझ्या पद्धतीने वापरले आहे. तर I C L G जे ग्रेड वापरलेलं आहे इकडं तिकडं सेटिंगला पण चांगली मदत भेटलेली आहे, काळोखी पण झाडाला भेटली आहे आणि तुमचं पेऱ्यातलं अंतर तर खूप छान आहे एकदम. आणि वापरल्यानंतर खूप छान रिझल्ट आहे I C L ग्रेडच्या. आणि ते पी एच कमी असल्यामुळे त्यांचा ते लो पी एचमध्ये पण आपटेक खूप छान होत्या.